राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी शिर्डीतल्या मेळाव्यात राम मांसाहारी होता, 14 वर्षे वनवासात गेला होता, राम हा आमच्या बहुजनांचा राम आहे असे वक्तव्य केले आहे. यावर भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांनी आव्हाड यांना सनसनीत टोला लगावला आहे. मुघल आणि अफजल खान त्यांच्यासाठी देव आहेत, बाकी हिंदू देवतांचा इतिहास त्यांना माहीत नाही, त्यामुळे त्यांना प्रभू रामचंद्र कोण होते हे त्यांना ज्ञात नसावे असे गायकवाड म्हणाले आहेत.
खरं तर maharashtra ही साधू संतांची भूमी आहे आणि या भूमीमध्ये श्रीरामांचं किंवा देवी देवतांचं हा त्यांचा इतिहास किंवा त्यांचे भक्तीच्याबद्दल आव्हाड साहेबांना काय माहिती नाही. आव्हाड साहेबांना फक्त मुघलांच्याबद्दल, अफजल खानाबद्दल, मुघल आणि अफजल खान हे आव्हाड साहेबांचे दैवत आहेत, त्याच्यामुळं त्यांना बहुतेक श्रीरामांच्याबद्दल माहिती नसेल. त्यांनी तो अभ्यास करावा थोडासा. आपण maharashtra मध्ये, भारत देशामध्ये राहताय, साधू संतांच्या भूमीमध्ये राहताय, तर थोडा अभ्यास करावा त्याचा. फक्त मुघलांचाच किंवा अफजल खानांचा अभ्यास न करता देवांचासुद्धा वाचावं, कधी ग्रंथ, पोथी, पुराणं वाचावी.